शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आमचे पालक म्हणून ह्या संपूर्ण कोकणामध्ये आणि विशेषतः दापोलीमध्ये जे आमचे पालक आहेत, ते शिवसेनेचे ढाण्यावाघ म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि त्याचबरोबर ह्या मतदारसंघाचं एक लाडकं नेतृत्व आमदार आणि राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम, त्यांच्या सुविद्य पत्नी श्रेयाताई कदम, या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने मला दापोली पंचायत समितीच्या जुईकर मोल्ला या गणातून उमेदवारी मिळाली. आणि उमेदवारी घोषित झाल्यापासूनच एक वेगळं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये होतं. मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून ही निवडणुकीला मी पहिल्यांदाच सामोरं जात होतो. म्हणजे माझ्यासोबत माझे 18 सहकारी ह्या निवडणुकीला उभे होते आणि त्या सगळ्यांची जबाबदारी अर्थात तालुका प्रमुख म्हणून माझी आणि माझे सगळे सहकारी, आमचे उपजिल्हा प्रमुखापासून जी आमची कार्यकारिणी आहे त्यांच्यावरती होतीच. आणि दुसरी एक आनंदाची बाब म्हणजे पहिल्यांदाच सन्माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम हे ज्यावेळेस आमदार झाले आणि मंत्री झाले त्याच्यानंतर पहिल्यांदाच ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणूक झाली होती, होऊ घातली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये फार मोठं आमच्यासमोर आव्हान होतं, ते म्हणजे शिवसेना म्हणजे योगेशदादा कदम विरुद्ध सर्व पक्ष. म्हणजे अगदी आम्ही जेव्हा लोकसभा विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि दुर्दैव म्हणजे ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये मात्र आम्हाला महायुती किंवा युती होऊ शकली नाही. आणि म्हणून शिवसेना विरुद्ध योगेशदादा विरुद्ध सर्व पक्ष अशी ही लढत होत होती. आणि अशा वेळेस आम्हाला मतदारांनी जो कौल दिलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे. मी तरी निश्चित म्हणेन की योगेशदादांच्या कामाची जी पोचपावती म्हणून ह्या दापोली तालुक्यातील नव्हे तर ह्या संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये योगेशदादांवरती दाखवलेला विश्वास हा सर्व मतदारांनी दाखवलेला विश्वास आहे. आणि योगेशदादांच्या कामाचा झंझावात पाहता भविष्यात देखील अशाच पद्धतीचं यश आम्हाला मिळेल अशी मला आशा वाटते. मी या निमित्ताने निश्चितच आमचे सर्व शिवसेनेचे नेते यांना तर धन्यवाद देईनच, परंतु मी संपूर्ण तालुक्यातील सर्व समाजातील धर्मीयांना मी धन्यवाद देईन की आपण दाखवलेला विश्वास आहे या सर्वच्या सर्व जागा, खरं तर दोन ठिकाणी आम्हाला थोडंसं निसटता पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु भविष्यामध्ये तिथे देखील आम्ही यश संपादन करू. आणि ज्या जनतेने आम्हाला, मतदारांनी आम्हाला जे भरघोस मताने निवडून दिलेलं आहे, जो विश्वास ठेवलेला आहे, त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला जाणार नाही, अशा पद्धतीचं मी वचन निश्चितच सर्व मतदारांना देईन. शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून मी देखील ह्या निवडणुकीला उभा होतो आणि मी अभिमानाने सांगेन की सुमारे 2800 मतांच्या मताधिक्याने मला मतदारांनी निवडून दिलेलं आहे. त्याबद्दल मी जुईकर मोल्ला ह्या सर्व मतदारांचे मी निश्चित आभार मानतो आणि त्याचबरोबर तालुक्यातील देखील सर्व तमाम मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये जी काही आम्ही वचन दिलेलं आहे, विकास कामं असतील, किंवा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीनुसार 20% राजकारण आणि 80% समाजकारण ह्या तत्वावरती चालणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. आणि 100% विकास कामाबरोबरच समाजकारण देखील जे आम्ही करतोय त्याच्यापेक्षाही दुपटीनं आम्ही करू आणि खऱ्या अर्थानं आम्ही या मतदारांना न्याय देण्याचं काम करू. मी सर्व मतदारांचे पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचे मला एक आनंद वाटतो की माझ्या मतदारसंघामध्ये 3-3 मुस्लिम मोहल्ले होते, फार मोठ्या प्रमाणावर होते, त्यांचं मतदान देखील भरपूर होतं आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी देखील आमच्यावरती विश्वास ठेवला. माझ्या मतदारसंघामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे मतदार आहेत आणि सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. आणि म्हणून शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून माझ्या मतदारसंघातील जोईकर मोहल्ल्यातील देखील असो, केळशी गटाचे असो किंवा अख्ख्या संपूर्ण दापोली तालुक्याच्या सर्व मतदारांचे मी निश्चित आभार पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि माझ्या पक्ष नेतृत्वाने जो आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे तो देखील विश्वास आम्ही कधीही त्या विश्वासाला तडा जाऊ दिली जाणार नाही. सन्माननीय योगेश दादा हे आज आमच्या मतदारसंघाचे आमदार जरी असले तरी राज्याचे राज्यमंत्री आहेत आणि त्यांना संपूर्ण राज्याची आता जबाबदारी आहे. भविष्यामध्ये ह्याहीपेक्षा मोठी जबाबदारी त्यांच्यावरती येईल ह्याची पूर्ण आम्हाला आशा आहे. आणि म्हणून हा मतदारसंघ अधिक मजबूत करण्यासाठी, त्यांच्या पाठीशी पूर्णपणे ठाम उभा राहण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि ह्या माध्यमातून पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या माध्यमातून दापोली मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलाच आहे आणि तो भविष्य काळामध्ये देखील कायम राहील आणि तो सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या पाठीशी उभा राहील, अशा पद्धतीचं कामकाज आमच्या हातून घडेल अशी सर्व मतदारांना आम्ही वचन देतो.